पनवेल-कर्जत रेल्वे कॉरिडॉर प्रकल्पाच्या कामाला वेग आला असून तब्बल एकोणऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हा मार्ग प्रवाशांच्या सेवेत दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा एकोणतीस पूर्णांक सहा किलोमीटर लांबीचा आणि दोन हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पनवेल ते कर्जत प्रवासाचा वेळ अंदाजे तीस मिनिटांनी कमी होणार आहे. पनवेल, चिखले, मोहोपे चौक आणि कर्जत स्थानकावरील सुविधा अंतिम टप्प्यात असून पूल, बोगदे आणि स्टेशन इमारतींचे काम सुरू झाले आहे. मुंबई रेल्वे विकास निगममार्फत मुंबई शहरी वाहतूक प्रकल्प अंतर्गत या प्रकल्पाची अंमलबजावणी केली जात आहे. या कॉरिडॉरमुळे पनवेल कर्जत दरम्यान थेट उपनगरीय रेल्वे जोडणी उपलब्ध होणार असून नवी मुंबई, रायगड आणि परिसरातील प्रवास जलद आणि सोयीस्कर होईल. याबाबत एम आर व्ही सीचे अध्यक्ष विलास वाडेकर यांनी सांगितले की, या मार्गामुळे कल्याण मार्गावरील ताण कमी होईल, तसेच प्रादेशिक विकासालाही गती मिळेल. हा प्रकल्प नागरिकांसाठी एक मोठा दिलासा ठरेल.